नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण ड्रेस नेकला कॅनव्हास कशा पद्धतीने जोडायचं आपण बघणार आहोत. अगोदर मी कॅनव्हास घेतला आणि जो ड्रेसचा कपडा होता तो घेतला, त्याच्यावर आपण ठेवून एक कॅनव्हासला मधून शिलाई मारली. आता जेवढा ब्रॉड गळा असेल त्यानुसार तुम्ही कट जरी केलं तरी चालते किंवा असं अखंडच जरी घेतलं तरी पण चालते. अखंड जर घेतलं तर जास्त कॅनव्हास वाया जातो, तर मग माप घेऊन जरी केलं तरी पण चालते. आता आपण बघणार आहोत कॅनव्हासची बाजू खालच्या बाजूने गेली आणि जास्त आहे ते वरून आले. <clears throat> आपल्याला सुईची उलटी बाजू बघायची आणि त्याच्यानंतर मग जो गळा होता मी त्याच्यावर ठेवून घेतला. आता गळा ठेवल्याच्या नंतर आपण याला काय करायचं आहे, पिन लावून घ्यायची, म्हणजे सरकणार नाही. पिन लावल्याच्या नंतर पिन व्यवस्थित लावून घ्या, म्हणजे गळा अजिबात मागं पुढं अजिबात होत नाही. 2-3 पिनांचा वापर करा आणि नंतर नॉर्मल पद्धतीने आपण जशी शिलाई मारतो तसं त्याला अटॅच करून घ्या. सुईची आणि उलटी बाजू तुम्ही सगळे बघा. आता हा गोल आहे तर आपल्याला एकदम व्यवस्थित गोल येईन अशा हिशोबानेच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. कॅनव्हास वेगवेगळ्या पद्धतीने जोडलं जातं, प्रेस करून पण कॅनव्हास जोडलं जातं. मी याच्या अगोदर पण ड्रेसचा एक व्हिडिओ टाकला आहे, ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी जाऊन बघा. साडीपासून आपण ड्रेस शिवलेला. आता उरलेला कपडा पूर्ण आपण कट केला आहे. आता कॅनव्हास भरपूर उरलं आहे याच्यामध्ये, माझ्याकडे जेवढं होतं तेवढं मी वापरून टाकलं, कारण मला त्याचा वापर नव्हता करायचा. नंतर मग मी अखंड जोडलेलं, पण असं न करता आपण गळ्याचं माप घेऊन पण आपण कॅनव्हास वापरू शकतो. आता बरोबर आपल्याला 1-1 इंचावर आपल्याला गोल आकार द्यायचा आहे आणि गळा पूर्ण आपल्याला कट करायचा आहे. आता ज्यांनी सांगितलं त्यांनी मला कॅनव्हासची पट्टी थोडीशी ब्रॉड ठेवायला लावलेली, का जास्त त्यांना बारीक पण नको होतं, तर मग 1 इंचापेक्षा थोडंसं जास्तच ठेवलेलं. तर अर्धा इंचा एवढं जरी आलं किंवा 1 इंचा एवढं जरी आलं तरी पण कॅनव्हास चालते. अगोदर मी कॅनव्हास गळा कट करून घेतला, नंतर मग जे कॅनव्हासला आपण कपडा लावलेला तो कट केला, कारण कॅनव्हासपेक्षा ते थोडंसं अर्धा इंचाने आपण बाहेरच्या बाजूने कट केले, कारण आपल्याला कॅनव्हासला परत एकदा जो कपडा होता ते आपल्याला मुडपून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवते, म्हणजे कंटिन्यू करा.
आता थोडंसं ज्यावेळेस आपण गळ्याला पलटी देतो तर ते टचअप द्या, म्हणजे व्यवस्थित तो होऊन जाईल. कारण जसं आपण टच करतो त्यावेळेला गळ्याला फिनिशिंग व्यवस्थित येते. त्याच्या अगोदर आपण थोडंसं मोडपून घ्यायचं आहे. आता थोडंसं मुडपल्याच्या नंतर आपल्याला आकार व्यवस्थित आणि अशा हिशोबाने आता मी माझ्याकडून याच्यामध्ये कॅनव्हास पण थोडंसं मुडपण्यात गेलं, कारण मला जास्त वाटत होतं का गळा मी अंदाजे कट केलेला तर तो जास्त झाल्यासारखा वाटला. जे कॅनव्हास मी कट केलं तर ते मला थोडंसं जास्त झाल्यामुळं वाटलं, मग मी थोडंसं अजून मुडपलं त्याच्यामध्ये. पण मग कट करताना आपण कमी जरी कट केलं असतं तरी चाललं असतं. अशा हिशोबाने आपला पूर्ण शिलाई मारून झाली. आता याला सरळ आपल्याला एक पलटी करायचं आहे कॅनव्हास, एक दाब शिलाई द्यायची आणि त्याच्या अंतरावर अजून एक शिलाई द्यायची. अशा पद्धतीने हा गळा पूर्ण झाला आहे. आता तुम्ही पाहू शकता. आता याला एक दाब शिलाई द्या, नंतर हात शिलाई करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.